सर्व खवय्येगिरांसाठी खुशखबर. जीवाला गारवा, जिभेला गोडवा देणारी आहे.
लय पब्लिक राहत असेल.
मला याच्यावर उडी खायची.
मांडव टाकून ठेवलाय.
कुठे?
माझ्या सकाळी. ते तू मांडव तिकडे टाकलाय, स्टेज कुठं काय समजा ना भाऊ. हा.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत आपल्या गावामध्ये आणि आपला तमाशा या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आणि स्टेज लागलेला आहे, मुलं काम करत आहे. तर आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता, हे यात्रा आहे या ठिकाणी आणि खूप प्रचंड मोठी यात्रा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, हे बघा, प्रचंड मोठी यात्रा आहे आणि आपले हे तमाशाच्या गाड्या लागलेल्या आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता ह्या गाड्या आपल्या. आणि या ठिकाणी हे आपण रांदे या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती भयंकर पब्लिक तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघा किती पब्लिक आहे मित्रांनो, खूप पब्लिक आहे. तुम्ही बघशाल तिकडे पब्लिक आहे. आणि मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आपल्या स्टेजच्या जाग्यावरती, म्हणजे रांदे गावामध्ये आपला तमाशा चालू आहे. तमाशा आज संध्याकाळी आहे. तर आपण पोहोचलेलो आहोत या ठिकाणी आणि तुम्ही बघत आहात या ठिकाणी सर्वजण काम करत आहे आपले पूर्ण मुलं समोर येऊन. आणि तुम्ही बघत आहात या ठिकाणी आपलं हे स्टेजचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी तुम्ही आतमध्ये बघा, आपले कलावंत या ठिकाणी बसलेले आहे. आणि या ठिकाणी सर्व काही आपलं रावटी आहे ही आपली, याच्यामध्ये आपले कलावंत बसत असतात. आता अजून एक गाडी मागं आहे मित्रांनो आपली आणि ती गाडी येणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता आम्ही आमच्या तीन गाड्या या ठिकाणी आलेल्या आहे. अजून आपण या ठिकाणी जे पोहोचलेले आहे ते तीन गाड्या पोहोचलेल्या आहे. या ठिकाणी कलाकारांचा बसण्याची व्यवस्था जे आहे त्याला म्हणते आपण रावट्या, तमाशाची रावटी तर या ठिकाणी लागलेली आहे आणि या ठिकाणी बसणार आहे आपले कलावंत. तर मित्रांनो, बघूया आपण, तुम्हाला मी दाखवणार आहे कार्यक्रम. या ठिकाणी आपला काळू आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असत्या, खूप चांगलं काम करते. आणि तिची मिसेससुद्धा आपली कविता, तर हे सुद्धा आपल्या शोला असतात आणि ते पण आलेले आहेत. आणि आपला अमित कुमार, ओ my God, sorry मित्रांनो, विसरलो तो अमित रात्री तुम्हाला दिसणार आहे लाईव्ह, कारण रात्री आम्ही लाईव्ह हा कार्यक्रम ठेवणार आहे. तर नक्कीच तुम्ही बघा आमचा कार्यक्रम कसा वाटतो तुम्हाला. तर.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत आपल्या मित्रांसाठी, आपले जे कामगार आहेत त्यांच्यासाठी वडे घेण्यासाठी. आणि या ठिकाणी यात्राचं ते तिकडचं जे बैलगाडाचं वगैरे शर्यत असते त्या सुटलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती प्रचंड अशी गर्दी आहे. गर्दी खूप आहे, तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे, खूप गर्दी. माझ्या मागे बघू शकता प्रचंड मोठी अशी ही यात्रा आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण. तर मित्रांनो, हा मित्र व्हिडिओ मध्ये येण्यासाठी हे करत होता, तो चालला तो ब्ल्यू शर्टवाला. आणि हे बघा या ठिकाणून यात्राचं जे बैलगाड्याची शर्यत असते ती सुटलेली आहे. आणि ते तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. या इकडनं बघू शकता प्रचंड अशी गर्दी आहे. तिकडनं आताच लोक इकडं निघालेले आहे. खूप मोठी यात्रा आहे मित्रांनो, दाखवतो. खूप मोठी यात्रा आहे या ठिकाणी बघा, बघण्यासारखी यात्रा आहे. खूप प्रचंड मोठी यात्रा आहे. आपण ही यात्रा या ठिकाणी पहिली वेळच आपण आलेलो आहे. आणि तुम्ही जिकडं बघू शकता तिकडं माणसंच माणसं, हॉटेलीच हॉटेली आहे खूप खूप दूरपर्यंत. काही चाललेत, काही थांबलेले आहेत. खूप बघण्यासारखं आहे. आपल्या तमाशाच्या गाड्यांकडे सुद्धा लोक वळत आहे, कोणता तमाशा आहे कोणता नाही आहे, तर इकडे सुद्धा वळत आहे. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे वडापाव खाण्यासाठी सुद्धा. आणि या काकाकडनं आपण घेणार आपल्या वडे आपल्या मित्रांसाठी, जे कामगार मित्र आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, आपण आहे रांधे गावामध्ये आणि रांधे गावामध्ये आम्ही आमची तयारी झालेली आहे कार्यक्रम करायची. समोर साऊंड सिस्टममध्ये गावकरी बोलत आहे आणि या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता सर्वांची तयारी झाली आहे, सर्वजण तयार झालेले आहे. हे बघा या ठिकाणी ही जी पोरगी आहे, मला हिनं सांगितलं होतं की ही खातच राहती खातच राहती, हिला खायला पाहिजे. हिला स्वयंपाक लपून ठेवलेला आहे, खायला दिला नाही, त्याच्यामुळे भेळ खाते मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा तिचं तुम्हाला तर माहिती ती खाऊगांडी म्हणून तुम्हाला माहिती ती किरण खाऊगांडी आहे, तिला नुसतं खायला लागत, खायचं शोधते खायचं. आणि इकडे बघा आपले हे जुने जुने कामगार, जुने मालक आणि जुन्या मैत्रिणी आपल्या, आणि हे जुने काळे, हे काळे ओळखले का तुम्ही? <laughs> तुम्ही बाकीच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल, हा एकीकडे भांडे घासत होता, हा एकीकडे शिव्या देत होती. हे जोडी ती आहे आपल्या ब्लॉग मधली. आणि या ठिकाणी आमचे खास मेन कलाकार तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे आमचे पुण्याचे मित्र आहे आणि हे शिवाजी महाराज यांच्यावरती खूप चांगला ढाल पट्ट्याचा असा गाण्यावरती खूप चांगलं चांगलं प्रदर्शन दाखवतात. तर यांचं नाव काय, तुमचं नाव?
अमित कुचेकर.
मला माहित नव्हतं का?
सांगायचं ना मग.
आता मी सांगणार होतो ना, तुझं काही मला माहिती नाही, मी मित्र म्हणतो आणि तू म्हणतो का, मग तुला माहित नाही का नाव असं म्हणाल काय झालं तुला?
आपणास विनंती आहे की
हा?
विचारलं तुम्ही मला तुमचं नाव काय म्हणल्यावर आम्ही काय बोलणार?
त्याच्यासाठी सांगतो, भामावू नको जाजू जरा. तर मित्रांनो, तुम्ही बघितला अमितकडे आपण गेलो होतो आणि हे जे आहे हे दोन मित्र, तर हे नवीन आलेले आहे आपल्या पार्टीला आणि यांचं माझ्या पार्टीमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी ही तुम्ही बघितलं आहे, तर ही माझी लाडकी दीपा आहे. हिनं कोणाकोणाला पप्प्या दिल्या आहे त्या मी नंतर कार्यक्रम झाल्यावर चेक करणार आहे. आणि हिला तुम्ही ओळखलं नसेल, ही खूप आपलं म्हणजे ज्या वेळेस माझ्याकडं मोबाईल नव्हता आणि मी मोबाईल वापरत नव्हतो त्यावेळेस ही मेघा आहे. ही आमच्या शोला 2013-14मध्ये होती आमच्याकडे. मला ओळखत नाही म्हणते ही, खाऊन खाऊन फुगली ना, मग ओळख विसरून गेली ही. आणि हे त्यांच्या संग ज्युनियर कलाकार आलेले आहे, नवीनच आले आहे आपल्याकडे. यांचं मनापासून स्वागत आहे, हिचं स्वागत नाही आहे. तर येतं मित्रांनो, आणि ही माझ्या मागं बार बार फिरत राहते का, त्याचं कारण आहे हिला फक्त व्हिडिओमध्ये यायचं राहतं.
व्हिडिओ मध्ये नाही यायचं.
मग कुठे येतेस?
तुम्हाला सांगायचंय मला.
मला काय सांगते? सांग सांग, काय सांगते सांग, कानात सांगते का?
नको, येतं नाही सांगायचं.
सांग. कोणाबद्दल आहे?
ह्याच्यावर नाही सांगायचं.
कोणाबद्दल आहे?
लोक मला काय पण बोलतात.
लोक तुला, लोक आपल्या राधाला काही पण बोलतात, कारण की ही करतेच तशी म्हणून बोलतात ते. अगं तू जरा तू जरा तुझं दाब, अगं तू जरा तुझं शांततेत ठेवायचा ना.
करते म्हणजे काय केलं मी? काय केलं मी? काय केलं मी? काय केलं मी?
तुला डॉक्टरने काय सांगितलं?
मी काय
आपलं हे शांत ठेवायचं. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे, स्टेजवरती मी जाणार आहे, तर जाऊया आपण स्टेज. तर मित्रांनो, या ठिकाणी नारळ वाढवण्यासाठी आलेले आहे. तुम्ही बघू शकता कमिटी, यात्रा कमिटी पूर्ण, किती मोठी कमिटी आहे तुम्ही बघून घ्या. आणि खूप सुंदर आल्यापासून यांनी आपल्याला कसली कमतरता भासू नाही दिली. आल्यापासून पूर्ण काही विचारत आहे, तुम्ही बघू शकता बघा.
त्याचप्रमाणे आवाजी नामनाथ आवारी आपणास विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे. पोलीस डिपार्टमेंटचे लोंढे साहेब, आपणासही विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
आज सांगितलं, आणलंय ना, आणले आणले.
पोलीस डिपार्टमेंटचे लोंढे साहेब,
आणि हे अनिल भाऊ आपले, यांनी दिलंय आपल्याला कार्यक्रम.
रामदासजी शेटे, आपणास विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
आणि.